अमरावती शहरातील कांतानगर परिसरात मध्यरात्री धाडसी चोरीची घटना उघडकीस आली असून न्यायव्यवस्थेशी संबंधित अधिकाऱ्यांच्या निवासस्थानी चोरट्यांनी हात साफ केल्याने खळबळ उडाली आहे. नलदमयंती आणि शहानूर अपार्टमेंटमधील 5 न्यायाधीश तसेच 4 न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित न्यायाधीश बाहेरगावी गेले असल्याची संधी साधून चोरट्यांनी नियोजनबद्ध पद्धतीने ही चोरी केल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. घटनास्थळी पाहणी केली असता घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केल्याचं स्पष्ट झालं असून दागदागिने, रोख रक्कम व इतर मौल्यवान वस्तू चोरीस गेल्याचं समजते. विशेष म्हणजे परिसरात रात्री पोलीस बंदोबस्त असतानाही चोरट्यांनी शिरकाव केल्याने कायदा व सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यात आलाय. 2 दिवसांपूर्वी शहरात एका सुवर्णकाराला लुटल्याची घटना ताजी असतानाच आता न्यायाधीशांच्या निवासस्थानी चोरी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या दोन्ही घटनांमध्ये काही संबंध आहे का याचाही तपास पोलिसांकडून केला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज जप्त केले असून संशयितांच्या हालचालींचा माग काढण्याचं काम सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेलाही तपासात सहभागी करण्यात आलं असून तांत्रिक विश्लेषणाद्वारे चोरट्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अपार्टमेंटमध्ये सुरक्षा व्यवस्थेचीही चौकशी केली जात असून रात्री गस्त घालणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी होणार आहे. या घटनेमुळे शहरातील नागरिकांनी सुरक्षा वाढविण्याची मागणी केली असून पोलीस प्रशासनावर तातडीने कारवाईचा दबाव वाढलाय. लवकरच आरोपींना अटक करून संपूर्ण प्रकरणाचा उलगडा करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. रिपोर्टर सागर डोंगरे, अमरावती.
कापूस, तिथलं सोयाबीन, तिथला मका आयात करतोय तुम्ही आणि हा दरोडाच आहे. न्यायाधीशातला दरोडा टाकला ते बातमी होऊ शकते, पण रोज शेतकऱ्यावर दरोडा पडतं त्याचं काय?